मी Arun Ghodke, Shivchintan. शिवछत्रपतींच्या कालखंडामध्ये जंगल अतिशय दाट होते, त्यामुळे लाकूड विपुल प्रमाणात मिळायचे. त्याचा उपयोग जहाज बांधणीसाठी केला जायचा. परंतु आजच्यासारखी जंगलतोड होत नव्हती. तरीसुद्धा राजे जंगलाची फार काळजी घेत असत. ते त्यांचे एक पत्र उपलब्ध आहे, त्यावरून आपल्याला दिसून येते. त्यामध्ये राजे लिहितात, आपल्या राज्यात अरण्यात सागवानी वृक्ष आहेत, त्याचे जे अनुकूल पडेल ते हुजरांच्या परवानगीने तोडून न्यावे. या विहिरीत जे लागेल ते परमुलकातून खरेदी करून आणावे. स्वराज्यातील आंबे, फणस हेही झाडे आरमाराच्या प्रयोजनाची, परंतु त्यास हात लावू नये. काय म्हणून तर ही झाडे वर्षा दोन वर्षांनी होत नाहीत. रयतेने ही झाडे लावून लेकरासारखी जतन करून वाढवली. ती तोडिल्यावर त्यांच्या दुःखास पारावार काय? कदाचित एखादे झाड बहुत जीर्ण होऊन कामातून गेले तर धन्यास राजी करून द्रव्य देऊन त्यास संतोष करून सोडावे. असे हे रयतेचे राजे, स्वराज्य संकल्पक स्वामी, युगप्रवर्तक युगंधर, लोकराज्याचा नृपती, आदर्श राजांचा भूपती. म्हणून शिवराय हे केवळ एका व्यक्तीचा इतिहास नसून तर तो देशातील अतिशय श्रेष्ठ अशा मूल्यांचा, आदर्श तत्वप्रणालीचा, मानवतावादी महान संस्काराचा इतिहास आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.